नमस्ते मॅडम.
गाव कोणतं तुमचं?
खंडलाई.
नाव काय तुमचं?
सीमाबाई कनेला कपूर.
कपूर. आधी तुम्हाला काय त्रास होता मॅडम?
एक साईड दुखायची, अशी डोक्यामध्ये चक्कर यायची, मानपाट दुखायची.
गुडघे दुखायचे.
गुडघे दुखायचे.
दवाखाना कुठं कुठं केला होता तुम्ही?
धुळ्याला केला होता, नाशिकला केला होता. फरकच नाही पडत होता.
तुम्हाला तिथे हा, फरकच पडत नव्हता तुम्हाला. मग तुम्हाला रियांश ज्यूस घेतल्याने तुम्हाला काय रिझल्ट आलेले आहे?
माझं आता दुखणं भरपूर कमी झालंय.
कमी झालेले आहे. हा, गुडघे दुखायचं पण कमी झाले.
कमी झालंय, मानपाट दुखायची कमी झाली.
आणि जे चक्कर यायची तुम्हाला?
ते पण फरक पडले.
फरक पडलेला आहे. म्हणजे तुम्हाला जसं काही 100% मधून तुम्हाला 50% तुम्हाला रिझल्ट लागलेले आहे.
Result.
आणि बॉटल किती चालू आहे तुम्हाला? दुसरी चालू आहे. दुसरी बॉटलमध्ये तुम्हाला 50% रिझल्ट आलेले आहे. तुम्ही 6 बॉटलचा कोर्स करा, तुम्हाला 100% रिझल्ट येऊन लागेल. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.